पुण्यातील सर्वात प्रसिद्ध 5 मानाचे गणपती. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की दरवर्षी पुण्यात 10 दिवसाच्या गणेश उत्सवादरम्यान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविकांची पुण्यात दर्शनासाठी गर्दी होते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, पुण्यात 5 पारंपरिक मानाचे गणपती आहेत, ज्यांना पंचमानाचे गणपती असे म्हटले जाते आणि हे Ganpati visarjan मिरवणुकीत सर्वात प्रथम असतात. अशातच आज आपण पुण्यातील सर्वात प्रसिद्ध 5 मानाचे गणपती कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, केसरी वाडा गणपती. पुणे शहरातील मानाच्या गणपतींमध्ये केसरीवाडा गणपतीचा 5वा क्रमांक लागतो, जो पुण्यात नारायणपेठ परिसरात स्थित आहे. केसरी वाडा गणपती हा फक्त धार्मिकदृष्ट्या नव्हे तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे, कारण हा गणपती लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सव परंपरेचा साक्षीदार आहे. येथे गणपतीची मूर्ती साधी पण अत्यंत देखणी आहे. तसेच गणपती उत्सवादरम्यान इथे सांस्कृतिक व समाजजागृतीचे कार्यक्रम होतात आणि या ठिकाणी अनेक नामांकित वक्ते, नेते व समाजसेवक उपस्थित राहतात. नंबर 4, tulsibag Ganpati. पुणे शहरातील मानाच्या गणपतींमध्ये तुळशीबाग गणपतीचा चौथा क्रमांक लागतो, जो पुण्यात तुळशीबाग परिसरात स्थित आहे. तुळशीबाग हे खरेदीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे आणि इथेच हा गणपती आहे. याची स्थापना 1901 मध्ये झाली. हे ठिकाण शहराच्या मध्यभागी असून सर्वात गर्दीच्या भागात स्थित आहे. तुळशीबाग गणपतीची मूर्ती मोठी, आकर्षक आणि भव्य असते, जी 12 ते 13 फूट उंच असून तिच्यावर 80 किलोपेक्षा जास्त वजनाचे दागिने असतात. गणेश उत्सवाच्या काळात तुळशीबाग परिसर सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांनी रंगून जातो आणि प्रचंड गर्दीमुळे तो नेहमीपेक्षा अधिक गजबजलेला व रंगतदार दिसतो. नंबर 3, गुरुजी तालीम गणपती. पुणे शहरातील मानाच्या गणपतींमध्ये गुरुजी तालीम गणपतीचा तिसरा क्रमांक लागतो, जो पुण्यात लक्ष्मी रोड परिसरात स्थित आहे. गुरुजी तालीम गणपती हा पुण्यातील सर्वात जुना सार्वजनिक गणपती असून 1887 मध्ये स्थापनेपासूनच आजपर्यंत तो हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. गणेश उत्सवात गुरुजी तालीम गणपती मंडळाचा देखावा, सजावट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळते. दरवर्षी लाखो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. नंबर 2, तांबडी जोगेश्वरी गणपती. पुणे शहरातील मानाच्या गणपतींमध्ये तांबडी जोगेश्वरी गणपतीचा दुसरा क्रमांक लागतो, जो पुण्यात आप्पा बळवंत चौक परिसरात स्थित आहे. इसवी सन 1893 मध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली आणि त्याच वर्षी या गणपतीची स्थापना झाली. त्यामुळे हा गणपती ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या विशेष मानला जातो. गणेश उत्सवाच्या काळात इथे धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले जातात. तांबडी जोगेश्वरी देवीच्या सानिध्यात असलेला हा गणपती पुण्यातील भक्तांसाठी भक्ती व परंपरेचे एक अनोखे केंद्र आहे. दरवर्षी हजारो भाविक दर्शनासाठी इथे गर्दी करत असतात.
नंबर 1, कसबा गणपती. पुणे शहरातील मानाच्या गणपतींमध्ये कसबा गणपतीचा पहिला क्रमांक लागतो, जो पुण्यात कसबा पेठ परिसरात स्थित आहे. 1630 साली पुण्याची ग्रामदेवता म्हणून जिजामाता यांनी या गणपतीची स्थापना केली. तेव्हापासून हा गणपती पुण्याचे ग्रामदैवत मानला जातो. गणेश उत्सवाच्या काळात कसबा गणपती मंडळात धार्मिक विधी, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात पार पाडले जातात. हा गणपती मानाचा पहिला गणपती असल्याने विसर्जन मिरवणुकीत सर्वात अगोदर मानाने पुढे जातो. दरवर्षी इथे असंख्य भाविक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. मित्रांनो, दगडूशेठ हलवाई गणपती पुण्यातील अत्यंत प्रसिद्ध आणि भक्तिप्रधान गणपती असून तो मानाच्या गणपतीच्या यादीत नसला तरीही भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, जिथे दररोज दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण पुण्यातील सर्वात प्रसिद्ध 5 मानाचे गणपती कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत पुणे शहरातील कोणकोणत्या गणपतींचे दर्शन घेतले आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.